नमस्कार मित्रांनो, तुम्ही पाहत आहात चॅनल साद मराठी कायद्याची. या चॅनलवर प्रथमतः तुमचं सर्वांचं स्वागत. मित्रांनो, काल आपल्या देशाचे सर्वोच्च न्यायाधीश माननीय भूषण गवई साहेब यांच्यावर एका वकिलांनी बूट फेकून मारण्याचा प्रयत्न केला. या गोष्टीचा मी प्रथमतः निषेध व्यक्त करतो. न्यायव्यवस्थेवरती अशा प्रकारचे हल्ले होत असतील तर या भारत देशामध्ये कोणताही व्यक्ती सुरक्षित नाही अशी भावना समाजात निर्माण होईल. त्याकरता ह्या व्यक्तीला जास्तीत जास्त कठोर शिक्षा होणं गरजेचं आहे. माननीय सर्वोच्च न्यायाधीश यांनी या संदर्भात गुन्हा करण्यास गुन्हा दाखल करण्यास नकार दिला, परंतु त्यांनीच गुन्हा दाखल केला नाही तरी इतर व्यक्तींनी गुन्हा दाखल करून या व्यक्तीस कठोरात कठोर कारवाई करणं गरजेचं आहे. असं केलं गेलं नाही तर या देशामध्ये आपण जी न्यायव्यवस्था आहे या न्यायव्यवस्थेच्या वरती सर्वसामान्य लोक विश्वास व्यक्त करतात, हा विश्वास राहणार नाही. मित्रांनो, प्रसार माध्यमाबाबतीतही मला एक गोष्ट सांगायची. एखाद्या न्यायाधीशांनी न्यायदान देत असताना या न्यायदानाच्या व्यतिरिक्त जे काही टीका टिप्पणी केली जाते ही प्रसार माध्यमामार्फत पसरवली जाते. यामुळे जे न्यायाधीशांच्या बाबतीत समाजामध्ये वेगळं मत निर्माण होत असतं. त्याकरता जे पर्सनल टीका टिप्पणी आहे ही प्रसारित न करण्यासाठी राईट टू प्रायव्हसी या तत्वाचा अवलंब करून न्यायाधीशांनी, सर्वोच्च न्यायालयाने या बाबतीत न्याय निर्णय घ्यायला हवा. कारण अशी टीका टिप्पणीच्या आधारे समाजामध्ये वेगळं मत कुलुषित वातावरण तयार केलं जातं आणि त्यातून अशा प्रकारचे हल्ले होत आहेत. हा हल्ला हा निषेधार्ह आहेच. प्रसार माध्यमावरती मी खापर फोडत नाही, परंतु एक गोष्ट लक्षात घ्यायला हवी. पर्सनल, प्रत्येक व्यक्तीला पर्सनल लाईफ असतं, प्रत्येकाला मत व्यक्त करण्याचं करता येतं. असं व्यक्त करत असताना जे टीका टिप्पणी न्यायदानाचा भाग नाही अशा असतानाही याबाबत समाज मा प्रसार माध्यमामार्फत विश्लेषण केलं जातं आणि त्यामुळे न्यायाधीशांच्या बाबतीत मत वेगळं निर्माण होत असतं. त्याकरता या न्यायव्यवस्थेचा पाया बळकट करायचा असेल आणि न्यायव्यवस्थेवरती विश्वास वे दृढ करायचा असेल तर या गोष्टी करणं गरजेचं आहे. धन्यवाद.